लोकमान्य टिळक आणि राजर्षी chatrapati Shahu महाराज या दोघांमधील वाद महाराष्ट्राला माहीत आहे. दोघांच्याही मृत्यूला आता 100 वर्षांपेक्षा अधिकचा काळ उलटून गेलेला आहे. 1920ला लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला आणि 1922मध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज महाराष्ट्राला सोडून गेले. 100 वर्षानंतर आपण खूप पुढे आलो आहेत. साकल्यानं, विवेकानं विचार करण्याचा एकूण सगळा भागसुद्धा वाढला आहे. 100 वर्षानंतर या दोन महान विभूतींमध्ये असलेला वाद बाजूला ठेवून किंवा वादाच्या जागा बाजूला ठेवून त्या दोघांमध्ये असलेल्या समन्वयाच्या, साकल्याच्या आणि सौहार्दाच्या ज्या जागा आहेत त्याच्याबद्दल आपण कधी चर्चा करायची की नाही? लोकमान्य टिळक आणि राजर्षी chatrapati Shahu महाराज या दोघांचे संबंध कसे होते आणि शाहू महाराज छत्रपती बनले कसे, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण सलग 3 भागांमध्ये शाहू महाराज आणि लोकमान्य टिळक यांचे संबंध कसे होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे तिन्ही भाग आपण मन लावून पहा, त्यानंतर आपल्या प्रतिक्रिया अत्यंत साकल्याने व्यक्त करा. नमस्कार, मी रवी, आपण पाहतात Lantern Marathi. आपण थेट कोल्हापूर गादीचे छत्रपती असलेले चौथे शिवाजी महाराज यांच्यापासून सुरुवात करूयात. तरुण असलेल्या चौथ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात दरबारातच काही कटकारस्थानं सुरू झाली. कोल्हापूर गादीचे जे दिवाण होते बर्वे आणि काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी संगनमत करून हे कटकारस्थान वाढीला नेलं आणि तिथे चौथ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ सुरू झाला, मानसिक छळ सुरू झाला आणि शारीरिक छळ सुद्धा सुरू झाला. ही वार्ता हळूहळू बाहेर यायला लागली, परंतु थेट चौथ्या शिवाजी राजांच्या मानसिक आणि शारीरिक छळाबद्दल वाच्यता कोण करणार? पुण्यातील दोन तरुण पत्रकार पुढे आले आणि त्यांनी केसरी आणि मराठा या त्यांच्या दोन्ही वर्तमानपत्रातून या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली आणि चौथ्या शिवाजी महाराजांचा दिवाण बर्वे आणि ब्रिटिश अधिकारी मिळून कशा पद्धतीचा छळ करत आहेत अशी सगळी माहिती महाराष्ट्रापर्यंत पोहोचवली. बर्वेंना राग आला. कोल्हापूरच्या गादीची बदनामी टिळक आणि आगरकरांनी केली म्हणून त्यांनी या दोघांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकला. कोर्टामध्ये प्रकरण गेलं. या सगळ्या प्रकरणामध्ये कोल्हापूर गादीचे जे कारभारी होते आबासाहेब घाटगे कागलकर यांनी टिळकांना या सगळ्या प्रकरणात महत्त्वाची पत्र पुरावा म्हणून देण्याचं कबूल केलं होतं, परंतु त्यांच्याकडून ते त्यावेळी शक्य झालं नाही आणि या सगळ्या प्रकरणात टिळक आणि आगरकर या दोघांना 99 दिवसांची सश्रम कारावासाची शिक्षा झाली. डोंगरीच्या किल्ल्यामध्ये या दोघांना 99 दिवस तुरुंगात डांबून ठेवण्यात आलं.
या सगळ्या प्रकरणामुळेच आबासाहेब घाटगे कागलकर जे कोल्हापूरच्या गादीचे कारभारी होते त्यांचे आणि टिळकांचे अत्यंत जवळचे संबंध तयार झाले. ते एकमेकांच्या जवळ आले आणि सौहृदयाच्या संबंधातून त्यांचं एक नवं नातं तयार झालं. शिक्षा संपली, मात्र चौथ्या शिवाजी महाराजांचा छळ काही थांबला नाही. जिवंतपणी चौथ्या शिवाजी महाराजांना वेडा ठरवून नगरच्या कारागृहात म्हणजेच नगरच्या किल्ल्यामध्ये नजरकैदेत ठेवलं. नजरकैदेत असताना ग्रीन नावाचा एक ब्रिटिश अंगरक्षक होता जो चौथ्या शिवाजी महाराजांवरती नजर ठेवून होता. या ग्रीन नावाच्या इंग्रज अंगरक्षकानं छत्रपती चौथे त्यांना मारहाण केली. चापकाचे फटके देऊन मारहाण केल्यामुळे या मारहाणीतच चौथ्या शिवाजी राजांचा मृत्यू झाला आणि ग्रीन नावाच्या अधिकाऱ्याला मात्र मुंबई सरकारनं निर्दोष सोडलं. ही घटना आहे 25 डिसेंबर 1883 सालची. कोल्हापूरच्या गादीचे छत्रपती असलेले चौथे शिवाजी एका इंग्रज अंगरक्षकाच्या मारहाणीमध्ये मृत्यू पावले. जिवंतपणी नगरच्या कारागृहातून त्यांना बाहेर पडता आलं नाही. जिवंतपणी ज्यांना वेडं ठरवण्यात आलं त्या चौथ्या शिवाजी राजांची नगरच्या किल्ल्यातून मृत्यूनेच सुटका केली. त्यावेळी कोल्हापूर घराण्यामध्ये 4 विधवा राण्या होत्या. शहाजी उर्फ बुबासाहेब यांच्या पत्नी असलेल्या ताईसाहेब, तिसऱ्या शिवाजी महाराजांच्या पत्नी अहिल्याबाई, छत्रपती राजाराम महाराज साहेबांच्या पत्नी असलेल्या सकवराबाई आणि चौथ्या शिवाजी राजांच्या पत्नी आनंदीबाई. आनंदीबाईचं वय तर यावेळी जेमतेम 15-16 वर्ष वयाचं होतं. कोल्हापूरची गादी रिकामी झाली. चौथ्या शिवाजी राजांचा मृत्यू झाला. आता गादीवर कोण अशी सगळी चर्चा चालू असतानाच कारभारी असलेले आबासाहेब घाटगे कागलकर यांनी आपल्या मुलाला कोल्हापूरच्या गादीवरती दत्तक देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी तसे प्रयत्न सुरू केले. आनंदीबाई चौथ्या शिवाजी राजांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी मात्र याला प्रखर विरोध केला आणि कागलकरांच्या घरातला मुलगा दत्तक घेण्यास त्यांनी परवानगी देण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. कोल्हापूर घराण्यातील या सगळ्या राण्यांचा विरोध पाहता आबासाहेब घाटगे कागलकरांनी टिळकांची भेट घेतली आणि टिळकांना हे जे सगळं सुरू आहे याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती दिली. चौथ्या शिवाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वी न्यायालयात जे एकूण सगळं प्रकरण चालू होतं त्याला वेडा शिवाजी प्रकरण असं म्हटलं जातं. या वेडा शिवाजी प्रकरणामध्ये कोल्हापूर घराण्यातील सगळ्या राण्यांच्या वतीनं वटमुक्त्यार म्हणून जे काम पाहत होते ते सन्माननीय सदाशिव पांडुरंग उर्फ नाना भिडे. नाना भिडे आणि आबासाहेब घाटगे कागलकर यांना लोकमान्य टिळकांनी पुण्याला बोलवून घेतलं. समोरासमोर एकमेकांसोबत चर्चा केली आणि वटमुख्तियार म्हणून खुबीनं जबाबदारी पार पडणाऱ्या नाना भिडेंना टिळकांनी एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली. कागलकरांच्या बाजूनं कोल्हापूर घराण्यातील सगळ्या महाराण्यांचं मन वळवण्याची जबाबदारी नाना भिडेंवरती टिळकांनी दिली आणि नाना भिडेंनीही मोठ्या युक्तीनं ही जबाबदारी पार पाडली आणि कागलकर घाटगे यांचे थोरले चिरंजीव यशवंतराव घाटगे वयाच्या 10व्या वर्षी कोल्हापूरच्या गादीवर येऊन विराजमान झाले आणि यशवंतराव घाटगे त्या दिवसापासून छत्रपती शाहू महाराज बनले. शाहू महाराजांच्या दत्तक विधान प्रक्रियेनंतर आबासाहेब घाटगे कागलकरांचा पुण्यामध्ये मोठा सत्कार करण्यात आलेला होता. या सत्काराला उत्तर देताना आबासाहेब घाटगे कागलकरांनी टिळकांनी या सगळ्या प्रकरणात केलेली जी मदत होती याची स्पष्ट जाणीव ठेवून सर्वांच्या समोर जाहीररित्या त्याबाबत कबुली दिली आणि फर्ग्युसन कॉलेजची उभारणी होत असताना त्या बदल्यात आबासाहेब घाटगे कागलकरांनी कोल्हापूर गादीच्या माध्यमातून फर्ग्युसन कॉलेजच्या उभारणीसाठी मोलाची आर्थिक मदतसुद्धा केली. हे प्रकरण इतक्यावरतीच थांबलं नाही, तर आबासाहेब घाटगे कागलकर आणि टिळक या दोघांमध्ये सुरू झालेला हा जो ऋणानुबंधाचा धागा होता तो डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये सुद्धा आला. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदावरती कोल्हापूर गादीचे छत्रपती कायम असतील अशा पद्धतीची सोसायटीच्या घटनेमध्येच तरतूद आगरकर आणि टिळक यांनी केली. यावरून टिळकांचे शाहू महाराजांचे वडील आणि शाहू महाराजांशी कसे संबंध होते याची प्रचिती आपल्याला आल्याखेरीज राहत नाही. शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या राज्याची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली त्यावेळी नवीन छत्रपतींना शुभेच्छा देण्यासाठी लोकमान्य टिळकांनी त्यांच्या केसरी या वृत्तपत्रातून कपिला षष्टीचा योग नावाचा एक अग्रलेख लिहिला आणि त्या अग्रलेखामध्ये टिळकांनी व्यक्त केलेल्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. टिळक म्हणतात, हिंदुत्वाचा योग्य अभिमान बाळगून त्याच्या अभ्युदयाकरता निष्काम बुद्धीने आपला देह झिजवणे हे कोल्हापूर महाराजांचे कुलवत आहे. ते पाळण्यास श्रीमंत शाहू छत्रपती महाराजास ईश्वर सुबुद्धी, धैर्य आणि दीर्घायुष्य देवो व महाराजास त्याचप्रमाणे यशप्राप्ती होऊन त्यांचा सदैव सारखा उत्कर्ष होवो अशी आजच्या मंगलप्रसंगी प्रार्थना करून हा स्वल्प अभिनंदनपर लेख येथेच संपवतो. टिळक आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे संबंध कसे होते याचा हा भाग पहिला. कोल्हापूरच्या गादीचा एकूण सगळा इतिहास खूप रंजक आहे. पुढच्या भागामध्ये कोल्हापूरच्या शाहू महाराजांचे आणि टिळकांचे असलेले ऋणानुबंध आणखी वेगळ्या प्रसंगातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटते आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवत असतानाच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओमधील माहितीच्या संदर्भांची पुष्टीसुद्धा जोडण्यात आलेली आहे, तीही आपण पाहून घ्या.